नमस्कार. आज आपण एका अ, जरा वेगळ्या ज्ञानयात्रेबद्दल बोलणार आहोत. श्री दत्तात्रेयांची ज्ञानयात्रा.
नमस्कार. हो, आणि याची गंमत अशी की त्यांचे गुरु कोणी मोठे ऋषी किंवा ग्रंथ नव्हते, तर चक्क निसर्गातील साधे साधे घटक.
बरोबर.
म्हणजे एकूण चोवीस गुरु. काय विलक्षण कल्पना आहे ही!
अगदी. आणि याच संकल्पनेवर आधारित dattatreयांचे चोवीस गुरु निसर्गातून ज्ञानयात्रा यातून आपण काही महत्त्वाचे मुद्दे आज समजून घेणार आहोत.
हो.
म्हणजे आपला उद्देश काय आहे, तर निसर्गातल्या या अगदी सामान्य वाटणाऱ्या गोष्टींमधून दत्तगुरूंनी जीवनाची इतकी गहन सूत्र कशी काय शोधली हे जरा उलगडून बघूया काय.
नक्कीच. चला तर मग सुरुवात करूया त्यांच्या पहिल्या गुरूंपासून, पृथ्वी.
पृथ्वी.
हो, म्हणजे काय तिची सहनशक्ती आहे. आपण तिच्यावर काय काय नाही करत. नांगरतो, खोदतो, चालतो, धावतो.
अगदी.
आणि तरीही ती आपल्याला आधार देते, अन्न देते, पाणी देते. कधी तक्रार नाही, शांतपणे सगळं सहन करते.
हेच हेच दत्तगुरूंनी उचललं की बाबा मी पण सोडा, अहंकार बाजूला ठेवा आणि सहन करायला शिका, क्षमा करायला शिका. किती किती मोठं तत्वज्ञान आहे यात.
आणि फक्त सहनशीलता नाही तर स्थिरता पण आहे. म्हणजे कोणतीही परिस्थिती येऊ दे, ती आपला मूळ स्वभाव, आपलं कर्तव्य सोडत नाही, भक्कमपणे उभी राहते. आपल्यालाही जीवनात असाच एक स्थिर आधार हवा असतो, नाही का?
खरंय. स्थिरता आणि सहनशीलता दोन्ही पैलू महत्वाचे.
अच्छा, आता पृथ्वीच्या बरोबर विरुद्ध स्वभावाचा दुसरा गुरु, वायू, म्हणजे हवा.
हो, हवा बघा, ती सगळीकडे आहे. मंदिरात आहे, गटारात आहे, सुगंधाजवळ आहे, दुर्गंधीजवळ आहे.
बरोबर. ती स्पर्श करते पण स्वतःला तो गंध लावून घेत नाही. ती वाहते पण कुठे अडकून पडत नाही, मोकळी राहते.
अगदी. यातून दत्तगुरूंनी शिकवण घेतली ती म्हणजे अलिप्ततेची, आसक्तीविरहिततेची.
म्हणजे?
नेमकं काय?
म्हणजे असं की जगात वावरायचं, सगळ्या गोष्टी अनुभवायच्या, चांगली माणसं, वाईट माणसं, सुख दुःख सगळं काही, पण कशातच भावनिकदृष्ट्या इतकं गुंतून जायचं नाही की आपलं मूळ स्वरूपच हरवून जाईल.
हम्म, म्हणजे डिटॅचमेंट. जगात रहा पण जगाला चिकटू नका.
बरोबर. पण याचा अर्थ भावनाशून्य होणं असा नाही हं. काय म्हणतात त्याला, समत्व राखणं. सुख आलं तरी हुरळून जायचं नाही, दुःख आलं तरी खचून जायचं नाही. एक प्रकारची भावनिक स्थिरता.
हे साधनं खूप खूप कठीण आहे खरं तर. रोजच्या जगण्यात हे कसं आणायचं?
तेच तर आव्हान आहे. पण वायू आपल्याला दिशा दाखवतो की शक्य आहे. सतत वाहते राहा, कशालाही चिकटू नका. हे एक अ, आदर्शवत उदाहरण आहे.
आणि ही आसक्ती कशी घातक ठरू शकते हे पुढचा गुरु दाखवतो, मधमाशी.
हो, मधमाशी बघा, किती कष्ट करते, हजारो फुलांवर फिरते, थेंब थेंब मध गोळा करते.
पण मग काय होतं? एकतर ती स्वतःच त्या साठवलेल्या मधात अडकून मरू शकते किंवा
मग कुणी दुसराच येऊन ते सगळं मध काढून नेतो. तिचे कष्ट वाया जातात.
यातून काय शिकायचं?
की संग्रह करू नये.
आ संग्रह करू नये हे आहेच, पण त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे कर्मावर लक्ष केंद्रित करा, फळावर नाही. भगवद्गीतेत पण हेच सांगितलंय ना, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. करा, कष्ट करा, पण त्यातून काय मिळेल, किती मिळेल या विचारात किंवा त्या मिळालेल्या गोष्टींमध्ये अडकून पडू नका, नाहीतर वायूच्या तत्वाच्या विरुद्ध जाल.
हम्म म्हणजे कष्टाचं महत्त्व आहे, पण फळाची आसक्ती नको. हे वायू आणि मधमाशी एकमेकांना पूरक आहेत असं म्हणायला हरकत नाही.
अगदी. एक अलिप्तता शिकवतो, तर दुसरा त्या अलिप्ततेचा अभाव कसा घातक ठरू शकतो हे उदाहरणातून दाखवतो.
काय जबरदस्त जोडणी आहे. आता एक अगदीच अनपेक्षित गुरु, पिंगळा नावाची एक वेश्या.
हो, तिची कथा खूप वेगळी आहे. ती रोज रात्री गिऱ्हाईकाची वाट बघायची, सजून वगैरे बसायची.
एका रात्री काय झालं की कोणी आलंच नाही. खूप वेळ वाट बघून ती थकली, निराश झाली, प्रचंड अपेक्षाभंग झाला तिचा.
आणि त्याच त्या तीव्र निराशेच्या क्षणी तिला एकदम साक्षात्कार झाला की माझ्या या सगळ्या दुःखाचं मूळ कारण काय, तर माझी ही गिऱ्हाईकाकडून असलेली अपेक्षा, पैसा मिळण्याची अपेक्षा.
बरोबर. आणि ज्या क्षणी तिला हे कळलं त्या क्षणी तिने ती अपेक्षा सोडून दिली. आणि म्हणतात की तिला कमालीची शांतता मिळाली, वैराग्य आलं.
तिची शिकवण काय? अपेक्षा सोडा आणि मुक्त व्हा. किती सोपं वाटतं ऐकायला.
पण हे खरंच खूप खूप विचार करायला लावणार आहे, कारण आपण सतत अपेक्षांच्या जंजाळात अडकलेले असतो. मुलांकडून अपेक्षा, नोकरीतून अपेक्षा, नात्यांमधून अपेक्षा.
अगदी. आणि मग त्या पूर्ण झाल्या नाहीत की दुःख, निराशा, त्रागा. पिंगळेचं उदाहरण टोकाचं असलं तरी ते आपल्याला आरसा दाखवतं.
पण मग व्यवहारिक जगात अपेक्षा पूर्णपणे सोडून कसं चालेल? म्हणजे ध्येय नसावेत का?
हा खूप चांगला प्रश्न आहे. मला वाटतं इथे मुद्दा असा आहे की अपेक्षा आणि ध्येय यात फरक आहे. ध्येय ठेवणं म्हणजे एका दिशेने प्रयत्न करणं, पण अपेक्षा म्हणजे एका विशिष्ट निकालाची खात्री बाळगणं.
अच्छा, म्हणजे प्रयत्न करायचे पण निकाल आपल्या मनासारखाच लागेल हा अट्टहास सोडायचा.
हो, आणि निकाल काहीही लागला तरी तो स्वीकारायची तयारी ठेवायची. पिंगळेला अपेक्षाभंगातून वैराग्य आलं. आपल्याला निदान अपेक्षाभंगातून येणारं तीव्र दुःख तरी टाळता यावं हा बोध घेता येईल.
बरोबर. म्हणजे वास्तव स्वीकारणं हा महत्वाचा धडा आहे. आता आणखीन एक छान उदाहरण, लहान बाळ.
आहा, लहान मूल किती निरागस असतं ते. त्याला भूतकाळाची आठवण नसते, त्यामुळे खंत नसते. भविष्याची कल्पना नसते, त्यामुळे चिंता नसते.
ते फक्त
फक्त वर्तमानात जगत असतं. त्या क्षणात जे समोर येईल त्यात रमून जातं, हसतं, खेळतं, रडतं, पण सगळं त्या त्या क्षणापुरतं.
अगदी पूर्णपणे प्रेझेंट मोमेंटमध्ये असणं. कोणतीही लेबल नाहीयेत, कोणतेही पूर्वग्रह नाहीयेत, फक्त शुद्ध अस्तित्व.
यातून संदेश काय? वर्तमानात जगा, किती सोपा आणि किती महत्वाचा संदेश आहे हा. आपण सतत भूतकाळात रमतो किंवा भविष्याची चिंता करत बसतो आणि त्यात वर्तमान क्षण जगायचाच राहून जातो. लहान मुलाची ही जी सहजता आहे, ती निष्पापता, ती वर्तमानात जगण्याची कला, ती आपल्याला आठवण करून देते की जीवनाचा खरा आनंद खरं तर अगदी साध्या छोट्या छोट्या क्षणांमध्ये दडलेला आहे.
खरंय. आपण मोठे होतो आणि हे सगळं विसरून जातो. उगाचच आयुष्य गुंतागुंतीचं करून टाकतो.
बरोबर. म्हणून लहान बाळ हा सुद्धा एक महत्वाचा गुरु आहे.
तर मग पृथ्वी, वायू, मधमाशी, पिंगळा, बालक या काही निवडक उदाहरणांवरून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की ज्ञान मिळवण्यासाठी कुठल्या मोठ्या विद्यापीठात किंवा gurukul आत जायची गरज नाहीये.
काय?
दत्तगुरूंनी दाखवून दिलं की ते आपल्या आजूबाजूला अगदी साध्या साध्या गोष्टीत भरलेलं आहे.
अगदी बरोबर. आपलं निरीक्षण आणि आपली ग्रहण करणारी वृत्ती तेवढी जागृत हवी. डोळे उघडे ठेवून बघायला हवं.
आणि हे फक्त काय म्हणतात त्याला बौद्धिक ज्ञान नाहीये, तर हे जगण्याचे धडे आहेत, रोजच्या जीवनात उपयोगी पडणारे
दृष्टिकोन आहेत. पृथ्वीसारखं स्थिर आणि सहनशील कसं व्हावं, वायूसारखं अलिप्त कसं राहावं, मधमाशीच्या उदाहरणातून कर्मावर लक्ष कसं ठेवावं आणि फळाच्या आसक्तीतून कसं वाचावं.
पिंगळेकडून अपेक्षा कशा कमी कराव्यात, बालकाकडून वर्तमानात कसं जगावं, हे सगळं आपल्याला प्रत्यक्ष जगण्यासाठी मार्गदर्शन करतं.
आणि dattatreयांचे चोवीस गुरु हा ग्रंथ किंवा ही संकल्पना हेच अधोरेखित करते की शिकण्याची प्रक्रिया कधीच थांबत नाही आणि ज्ञानाचे स्रोत हे अनंत आहेत. ते फक्त मोठ्या गुरूंकडून किंवा ग्रंथांमधूनच मिळतात असं नाही.
खरंय. आपली दृष्टी तेवढी व्यापक हवी, मन खुलं हवं, मग आपल्याला प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक अनुभवात काहीतरी शिकण्यासारखं नक्की मिळेल.
अगदी. निसर्ग हा तर सगळ्यात मोठा शिक्षक आहे. फक्त आपण त्याचे विद्यार्थी व्हायला तयार पाहिजे.
आजच्याही आपल्या चर्चेतून एक विचार मनात घोळतोय. दत्तगुरूंनी त्यांच्या काळात त्यांच्या परिस्थितीत निसर्गात चोवीस गुरु शोधले.
हम्म.
आज आपलं जग खूप बदललंय, धावपळीचं आहे, गुंतागुंतीचं आहे. मग प्रश्न असा आहे की आजच्या काळात आपल्या आजूबाजूला असे कोणते न दिसणारे किंवा न ओळखलेले गुरु असू शकतील?
अच्छा. म्हणजे?
म्हणजे आपले अनुभव असतील, कामाच्या ठिकाणची एखादी कठीण परिस्थिती असेल, एखादं अवघड वाटणारं नातं असेल किंवा अगदी रोजच्या प्रवासात दिसणारी एखादी घटना, यातूनही आपण काही शिकू शकतो का? दत्तगुरूंनी जसं निसर्गाकडे पाहिलं, तसं आपण आपल्या अनुभवांकडे पाहू शकतो का?
वा, हा खूप छान विचार आहे. म्हणजे शिकण्याची दृष्टी केवळ निसर्गापुरती मर्यादित न ठेवता आपल्या संपूर्ण जीवनाकडेच एक ज्ञानाचा स्रोत म्हणून बघणं.
हो, कदाचित आपल्या नकळत असे अनेक गुरु आपल्याला रोज काहीतरी शिकवत असतील. आपण फक्त त्यांना ओळखायला हवं. काय वाटतं?
अगदी बरोबर. हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.
तर मग आज इथेच थांबूया, पण हा विचार नक्की करून बघा. तुमच्या आयुष्यातले अदृश्य गुरु कोणते आहेत?
श्री gurudev datt, श्री gurudev datt.